हाय, हॅलो, नमस्कार. मी अर्चना स्वागत करते तुमचं माझ्या Aanpurna चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत एकदम साधा सोपा गाजराचा हलवा. तर सध्या मार्केटमध्ये भरपूर गाजर आलेले आहेत, एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. इतकी सोपी रेसिपी आहे की ज्यांनी कधी नाही बनवला त्यांनी एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. तर इथे मी गाजर घेतलेले आहेत. तर अगोदर आपल्याला ते स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. तर मी धुवून घेतले होते, बट ते सुकल्यामुळे शेतातले ताजे ताजे गाजर आहेत त्यामुळे ते तसले दिसत आहेत. तर धुवून घेतल्यानंतर त्याचे वरचे जे साल आहे ते आपल्याला काढून घ्यायचे आहे, म्हणजे जेणेकरून त्याचे जे दोरे आहेत वगैरे ते सर्व निघून जातील. तर मी खिसून घेतलेले आहेत गाजर, इथे खिसणी घेतलेली आहे. तर आपल्याला छोट्या म्हणजे खिसणीचा जो छोटा पार्ट असतो, म्हणजे मला सांगायलाही आता तुम्हाला जमत नाही आहे की जे बारीक खिसणी आहे मीडियम साईजच्या, त्या खिसणीने खिसून घ्यायचे आहे. तर इथे मी सर्व गाजर खिसून घेतलेले आहेत. आता इकडे कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर कढईमध्ये 2 ते 3 चमचे तूप घेतलेले आहे मी. तूप छान असे गरम झाले की त्यामध्ये इलायची घालायची. जास्त काही वापरायची गरज नाही आहे. बिना खव्याचा वगैरे काही न टाकता आपण हा गाजराचा हलवा बनवणार आहोत. तर ह्यामध्ये एक इलायची घातलेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही इलायची पावडरही घालू शकता, बट सध्या माझ्याकडे अवेलेबल नसल्यामुळे मी ह्यामध्ये इलायची घालत आहे. तर आता ह्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आणि 2 ते 3 मिनिटे त्याला छान असे तुपामध्ये परतवून घ्यायचे. आपल्याला लगेच त्यामध्ये दूध वगैरे साखर किंवा काही घालायचे नाही आहे. अगोदर छान परतवून घ्यायचं आणि नंतर त्यामध्ये घालायचे. तर बघू शकता किती सुंदर असा रंग आलेला आहे. ह्या 2 ते 3 मिनिटे झालेले आहेत. आता ह्यामध्ये मी 1 ग्लास दूध घातलेले आहे. बघू शकता तुम्ही किती छान असा कलर आलेला आहे वर तुपाचा. आता 1 ग्लास दूध घातले आहे आणि 1 वाटी साखर घातलेली आहे. तर मला तर जास्त गोड आवडत नाही आहे, सो तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही 1 किंवा 1.5 वाटी तुम्हाला हवी तशी तुम्ही साखर घालू शकता. आता ह्याला छान असं मिक्स करायचं आणि पूर्ण दूध आटेपर्यंत आणि मोकळं होईपर्यंत आपल्याला ह्याला शिजवून घ्यायचे आहे. तर त्याला जास्तीत जास्त 15 ते 20 मिनिटे लागतील, ह्यापेक्षा जास्त टाईम नाही लागत. तर मंद आचेवर शिजवून घेतलेले आहे. बघू शकता कसे तूप सुटलेले आहे. आता ह्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत आपल्याला. तुमच्याकडे अवेलेबल असतील तर तुम्ही घाला, नाहीतर स्किप करू शकता. तर सध्या मी ह्यामध्ये काजू, बदाम, पिस्ता आणि मनुका घातलेले आहेत. ह्याला शेवटी घालायचं कारण ह्याचा जो क्रिस्पनेस आहे तो टिकून राहील आणि खातेवेळेसही एकदम छान असं लागेल. तर परत ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर परत ह्याला 2 ते 3 मिनिटे आपल्याला शिजवून घ्यायचे आहे, म्हणजे जास्त शिजणारही नाहीत आणि थोडे क्रिस्पी पण लागतील खातेवेळेस. तर तयार आहे आपला गाजराचा हलवा. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि एक वेळेस नक्की ट्राय करून बघा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेणेकरून माझ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल आणि माझ्या सर्व रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. तर ट्राय करा. माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.